युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गराज रायगड येथे 6 जून रोजी भव्य शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षी या सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण होत असून त्यानिमित्त दिनांक 5 जून आणि 6 जून रोजी अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगडच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह देशभरातून मोठ्या संख्येनं शिवभक्तांची उपस्थिती राहणार आहे. या अनुषंगानं परभणी येथे नियोजन बैठक दिनांक 27 मे रोजी येथील हॉटेल अतिथी येथे संपन्न झाली. यावेळी शिवभक्तांच्या बैठकीत हजारोंच्या संख्येनं या सोहळ्यासाठी जाण्याचा निर्णय एकमुखानं घेण्यात आला. बैठकीला शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महान्यूज 7 करिता LR Kadam, Parbhani.
जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांची शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त बैठक हॉटेल आदिती येथे संपन्न झाली. या बैठकीस प्रत्येक तालुक्यातील शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रत्येक तालुक्यामधून हजारो शिवभक्त हे दुर्गराज रायगड येथे जाणार असल्याचं एकमतानं ठरवण्यात आलेलं आहे. याच पद्धतीने प्रत्येक तालुक्यामध्ये राज्याभिषेक सोहळ्याचे पत्रक सर्व लोकांपर्यंत पोहोचवणं, तसेच मोठमोठाले डिजिटल होर्डिंग्स प्रत्येक तालुक्यामध्ये लावणं आणि जास्तीत जास्त शिवभक्तांना परभणी जिल्ह्यातून दुर्गराज रायगड येथे घेऊन जाण्यात यावं असं नियोजन आमच्या सर्वांच्या वतीने ठरवण्यात आलेलं आहे. या सोहळ्यासाठी आणि जे परभणी शहर जे दुर्गराज रायगड येथे जाणार नाही शिवभक्त, त्यांनी स्थानिक लेवलला राज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम घ्यावा असं एकमतानं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. या सर्व परभणी जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना विनंती की त्यांनी जास्तीत जास्त शिवराज्याभिषेक महोत्सव समिती परभणीकडे संपर्क साधावे. ज्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी त्यांनी संपर्क साधावेत. आमचा व्हॉट्सअप नंबर, मोबाईल नंबर हे आम्ही सर्व व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून आणि पेपरच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर 29, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।